लोकसभा निवडणुकीनंतर Chandrapurात किशोर जोरगेवार यांच्यासाठी काँग्रेसकडून दरवाजे बंद असल्याची चर्चा सुरू आहे. यातच शिवसेना शिंदे गटाचे आमदार कृपाल तुमाने यांनी Chandrapur जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघांवर दावा केलाय. यात Chandrapur विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. त्यामुळे जोरगेवारांचा कल भाजपकडे राहणार की शिंदे गटाकडे राहणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
आम्ही मागच्या वेळेला ब्रह्मपुरी, वरोरा या जागा लढलेल्या होत्या, परंतु आता राजू वार आपले जोरगेवारजी आमच्या पक्षामध्ये म्हणजे सहयोगी सदस्य असल्यामुळे जे सहयोगी सदस्य आहेत त्यांना जागा आम्हाला द्यायच्या आहे, त्यामुळे ती जागा Chandrapurची आमच्या वाट्याला येईल. आणि या दोन ज्या होत्या मागच्या वेळेला लढल्या त्याच्यावरती सुद्धा आम्ही मागणी करणार आहोत, पण निर्णय शेवटी हा तिन्ही पक्षाचे नेते बसून करतील.